शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार हा आपल्या सर्वांचा विचार आहे आणि हा विचार भक्कमपणे पुढे कोण घेऊन जात आहे ते आदरणीय पवार साहेब. त्यामुळे पवार साहेबांचा हा विचार पुढे घेऊन जात असताना आपल्या सर्वांना अतिशय ताकदीने प्रयत्न करावे लागतील, एकत्रित यावा लागेल. सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्रित घेऊन माणुसकी जपण्यासाठी आणि विचार जपण्यासाठी आपल्या सर्वांना प्रयत्न करायचे. खरं तर खूप काय बोलायचंय, पण आदरणीय पवार साहेबांचं भाषण आहे. मी आपल्या सर्वांना एवढंच सांगेल की ब्रिटिश काळामध्ये ज्या पद्धतीने आपल्या देशाला विभागलं गेलं होतं, काही राजे मंडळी असतील, काही जातींमध्ये धर्मांमध्ये ब्रिटिश काळामध्ये वाद निर्माण केला गेला होता आणि त्या वादाचा फायदा घेऊन त्यांनी आपल्या या देशावर राज्य केलं होतं. त्याच पद्धतीने हे जे सरकार आहे भाजपच्या विचाराचं, हे समाजा समाजामध्ये वाद निर्माण करतात. हिंदू मुस्लिम, ओबीसी मराठा, आता तर मुंबईच्या इलेक्शनमध्ये मराठी विरुद्ध अमराठी असा प्रकारचा वाद यांनी मुंबईमध्ये आणि मुंबईच्या इलेक्शनसाठी आणि बिहारच्या इलेक्शनसाठी त्या ठिकाणी निर्माण केला. फक्त अशाच पद्धतीने महाराष्ट्रात ह्या गोष्टी केल्या जातात का? असंच नसून महाराष्ट्रामध्ये मराठा विरुद्ध ओबीसी, गुजरातमध्ये पाटीदार विरुद्ध ओबीसी, हरियाणामध्ये जाट विरुद्ध नॉन जाट, उत्तर प्रदेशमध्ये यादव विरुद्ध नॉन यादव, कर्नाटकामध्ये लिंगायत विरुद्ध इतर, अशा प्रकारे प्रत्येक राज्यामध्ये फक्त वाद निर्माण केले जातात. आणि मग त्याचा कुठं राजकीय फायदा घ्यायचा, त्याच्यावर राजकारण करायचं, राजकीय पोळी भाजायची आणि सत्तेत यायचं आणि मग त्या समाजाला, त्या लोकांना विसरून जायचं. हे काम हे भाजप आणि भाजपच्या मित्रपक्षातून प्रत्येक राज्यामध्ये त्या ठिकाणी केलं जातं. मला तुम्हा सर्वांना विचारायचंय की जाती जातीमध्ये वाद निर्माण करून, धर्माधर्मामध्ये वाद निर्माण करून आपलं घर चालणार आहे का? चालणार आहे का? आज या महाराष्ट्रातले शेतकरी बघितले, सोयाबीन शेतकऱ्यांच्या बाबतीत बोललं गेलं, एका वर्षामध्ये सोयाबीन उत्पादक शेतकऱ्याचा या महाराष्ट्रामध्ये 25,000 कोटी रुपयाचं नुकसान झालं. आता मी तुम्हा सर्वांना विचारतो, याच्यामध्ये ओबीसी शेतकरी किती, मराठा शेतकरी किती, हिंदू शेतकरी किती, इतर धर्माच्या समाजाचे शेतकरी किती, हे आपण मोजू शकतो का? नुकसान हे प्रत्येक शेतकऱ्याचं झालं.
त्याच्याच बरोबर आज जर आपण बघितलं तर सर्व समाजाच्या मुला मुलींना डिग्री असून सुद्धा नोकऱ्या मिळत नाहीत, वन वन फिरावं लागतं. पण याच्यावर हे सरकार कधी काम करत नाही, याच्यावर कधी आपण तिथं बोलत नाही. अवकाळी पाऊस आला, शेतकऱ्याचं नुकसान झालं, मजुराचं नुकसान झालं. नुकसान जेव्हा होतं तेव्हा जातपात बघितली जाते का? त्याच्यामध्ये धर्म वगैरे बघितला जातो का? आज फक्त राजकारण कशावर होतंय तर जातीमध्ये वाद निर्माण करून आणि धर्माधर्मामध्ये वाद निर्माण करून. पण मुख्य मुद्दे जे आपल्या सर्वांचे आहेत, ज्याच्यावर आपलं घर चालणार आहे, त्याच्यावर मात्र सरकारमधून कुणीही बोलत नाही. दिवसाला 8 आत्महत्या शेतकरी करत आहेत. आता ह्याच्यामध्ये पण जायचं का आपण? ओबीसी समाजाचे किती शेतकरी, मराठा समाजाचे किती शेतकरी, मुस्लिम समाजाचे किती शेतकरी, इतर समाजाचे किती शेतकरी? अहो, युवांना आज नोकऱ्या मिळत नाहीत. आज या महाराष्ट्रामध्ये 7 युवा दररोज आत्महत्या करतायत. कुठल्या समाजाचे? अहो, सर्व समाजाचे. त्यामुळे मी आपल्या सर्वांना विनंती करू, हे जे विष या महाराष्ट्रामध्ये हे भाजपचे लोक जे पेरत आहेत, समाजामध्ये वाद निर्माण जे करत आहेत, त्याच्या विरोधात आपल्या सर्वांना उठावं लागेल, लढावं लागेल. आणि मी आपल्या सर्वांना प्रश्न करतो, या महाराष्ट्राच्या भविष्यासाठी, इथं असणाऱ्या बहुजन समाजासाठी, इथं असणाऱ्या सामान्य लोकांसाठी या लढ्यामध्ये तुम्ही लढणार आहात का? एवढा कमी आवाज करून चालणार नाही. मी सगळ्यांना विचारतो, आपण लढणार आहात का? आमच्या माता भगिनी, आज राखी पौर्णिमा आहे, त्यानिमित्तानं मी आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. पण या देशामध्ये आपल्या माता भगिनींवर या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त आज अत्याचार होत आहेत. सगळ्यात जास्त रेपच्या केसेस आपल्या महाराष्ट्रामध्ये, विनयभंगाच्या सगळ्यात जास्त केसेस या महाराष्ट्रामध्ये आहे. आणि जेव्हा रेप होतो, विनयभंग होतो, अपमान होतो महिलांचा, तेव्हा कुणी जात बघतं का? सर्व समाजाच्या आणि हिंदू समाजाच्या असू द्या, मुस्लिम समाजाच्या असू द्या, ओबीसी असू द्या, मराठा असू द्या, या सर्व महिलांवर आज अत्याचार होत आहेत. पण सत्तेतले लोक याच्यावर बोलायला तयार नाही, कारण त्यांचं म्हणणं आहे विकासापेक्षा सगळ्यात सोपं राजकारण कुठलं असेल तर जातीय तेढ निर्माण करायचं, धार्मिक तेढ निर्माण करायचं आणि त्याच्यावर राजकीय पोळी तिथं भाजायचं. पूर्वी हे हिंदूवर बोलत होते, हिंदूंना पाठिंबा द्यायचे. अहो, आम्ही सुद्धा हिंदू संस्कृती जपणारी लोक आहोत. हिंदू संस्कृती हजारो वर्षापूर्वीची संस्कृती आहे. संतांचा विचार हा आपला विचार आहे, समतेचा विचार, बंधुभावांचा विचार, सर्व समाजाला एकत्रित घेऊन ज्या पद्धतीने आपण सर्वजण वारीमध्ये चालतो, कुठलाही भेदभाव करत नाही, श्रीमंत गरीब करत नाही, जात बघत नाही, धर्म बघत नाही, कोणाकडे किती पैसा आहे तो तिथं बघत नाही. हा खऱ्या अर्थाने हिंदू संस्कृती आपल्या सर्वांची आहे. पण हे भाजपचे लोक आणि त्यांच्या संघटना सुरुवातीला हिंदूबद्दल बोलायचे, मग हळूहळू ते हिंदुत्वाकडे गेले, हळूहळू आता ते सनातनकडे जायला लागलेत आणि हळूहळू ते कुठं जाणार आहेत तर ते मनुवादाकडे जाणार आहेत, मनुवादाकडे. आणि हे तर मनुवादाकडे गेले आणि त्यांचा प्रवास त्याच दिशेने सुरू आहे. तर जातीय वर्ण व्यवस्था जी आहे ज्याच्यामध्ये फक्त ठराविक पद्धतीनेच आपल्याला तिथं काम करावं लागतं आणि जाती जातीमध्ये जे तेढ निर्माण केला गेला होता, ज्याच्या विरोधात हे सर्व महामानव लढले होते, तोच मनुवाद परत या लोकांना आपल्या या महाराष्ट्रामध्ये आणायचा आहे. म्हणजे आपल्या शेती, शेतकरी, कष्टकरी, युवा, नोकऱ्या याच्याबद्दल कुणी बोलणार नाही. कोण गरीब, गरीबाला आपल्याला मदत करे याच्याबद्दल कुणी काय बोलणार नाही. पण हळूहळू यांना फक्त जातीवादाकडे त्या ठिकाणी जायचे. थोडं बघा, जेव्हा मंडल आयोग या देशामध्ये लागू झाला होता तेव्हा अनेक लोक विचार करत होते, अरे काय करायचं, कसं करायचं. पण आदरणीय पवार साहेब या राज्याचे मुख्यमंत्री असताना पहिल्यांदा या देशामध्ये मंडल आयोग जर लागू झाला असेल तो आपल्या या महाराष्ट्रामध्ये आदरणीय पवार साहेबांनी केला. पण त्याच वेळेस हे भाजपचे लोक आहेत ना आणि त्यांच्या संघटना यांनी मंडल आयोगाच्या विरोधात कमंडल यात्रा काढली. म्हणजे काय, जसं मगाशी म्हणण्यात आलं की हा जो निर्णय घेतला ओबीसींच्या बाजूली, मंडल आयोग हे ओबीसींना ताकद देणारं, त्यांना संधी देणारं हे आयोग होतं. आणि या आयोगाच्या विरोधात भाजप आणि RSS आणि त्यांच्या विचाराच्या संघटनांनी कमंडल यात्रा काढली. का? कारण का हा जो निर्णय ओबीसींच्या बाजूने घेतलाय तो चुकीचा आहे, अशुद्ध निर्णय आहे. म्हणून आता तो कमंडल आपण हातामध्ये घेऊन असं भाजपने तिथं सांगितलं होतं, अख्ख्या भारतामध्ये तिथं यात्रा काढली होती. हा त्यांचा विचार आहे, हे तुम्ही सर्वांनी जपून आणि समजून घेतलं पाहिजे. त्यामुळे आज आपल्या सर्वांसाठी काय महत्वाचं हे समजून घ्या. पवार साहेबांनी या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये कृषी धोरण आलं. हे कृषी धोरण आणल्यानंतर प्रत्येक समाजाच्या, जाती धर्माच्या शेतकऱ्याचं फायदा झाल्याशिवाय राहिला नाही, हे आपल्या सर्वांना तिथं माहिती आहे. त्यावेळेस सर्व शेतकऱ्यांचा विचार आदरणीय पवार साहेबांनी घेतला. महिला आयोग या देशामध्ये पहिल्यांदा कुणी आणलं असेल तर आदरणीय पवार साहेबांनी आणले. महिला धोरण सुद्धा पवार साहेबांनी आणलं आणि स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आरक्षण महिलांसाठी कुणी आणलं असेल तर आदरणीय पवार साहेबांनी आणलं. केला का भेदभाव त्याच्यामध्ये? महिलांना जेव्हा आरक्षण दिलं तेव्हा सर्व महिलांना त्या ठिकाणी संधी मिळाली. महिला आयोग आणलं तेव्हा कुठल्याही कुठल्याही समाजाच्या, जाती धर्माच्या महिलेवर जर अन्याय झाला त्या महिला आयोगाच्या माध्यमातून त्या महिलेला तिथं न्याय मिळाला.
या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त MIDC कुणी आणल्या असतील तर आदरणीय पवार साहेबांनी त्या MIDC आणल्या. त्यातून हजारो लाखो करोडो मुला मुलींना आजपर्यंत नोकरीची संधी मिळाली. आणि ती नोकरीची संधी देत असताना कधी विचारलं जात काय, धर्म काय? पण नाही, मराठी माणसं आहेत, आपल्या मातीतली माणसं आहेत आणि या महाराष्ट्रातल्या प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक युवाला, युवतीला नोकरी मिळाली पाहिजे या भावनेतून आतापर्यंत पवार साहेबांनी निर्णय घेतलेले आहेत आणि त्या काळामध्ये आपल्या महाराष्ट्राचा खऱ्या अर्थाने विकास झालाय. नागपूरमध्ये आम्ही आहोत, इथं जी MIDC आणली ती काँग्रेसच्या काळामध्ये त्या ठिकाणी आणली गेली होती. पवार साहेबांनी सुद्धा त्याच्यामध्ये लक्ष दिलं होतं. पण मी तुम्हाला सर्वांना विचारतो की 14 पर्यंत सर्वात जास्त कंपन्या या नागपूरमध्ये तिथं आल्या होत्या आणि 14 नंतर आतापर्यंत अशी नवीन कंपनी कुठली आली नागपूर MIDC मध्ये? आलं का काय नवीन? गेलं सगळं गुजरातला. आता मी प्रश्न करतो या भाजपच्या लोकांना, तुम्ही जातीवाद आणि धर्मवाद या महाराष्ट्रामध्ये आणत आहेत, पण आमचा युवा तुम्हाला विचारतोय आमच्या नोकऱ्या गेल्या कुठं? याचं उत्तर त्यांना त्या ठिकाणी द्यावं लागेल. त्यामुळे आपल्या परिवाराचा, घरचा, युवांचा, पुढच्या पिढीचा, या महाराष्ट्राचा खऱ्या अर्थाने विकास जर आपल्या सर्वांना करायचा असेल तर आपल्याला विकासावरच त्या ठिकाणी बोलावं लागेल. आणि हा जो जाती भेद आणि धर्मभेद जो महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी पेरण्याचा प्रयत्न केला गेला तो मिटून काढावा लागेल. आणि त्याची सुरुवात जर कुठं झाली असेल तर आपल्या या मंडल यात्रेच्या माध्यमातून लोकांना जोडण्याचं काम, समाजामध्ये वाद जो निर्माण केला गेला आहे तो वाद मिटवण्याचं काम ही यात्रा तिथं करणार आहे. पण प्रत्येक तालुक्यामध्ये ही यात्रा येणार आहे, प्रत्येक जिल्ह्यामध्ये यात्रा येणार आहे. सर्व जे आपले फ्रंटल सेल असतील, इतर सेल आणि विभाग असतील, आपले पेरेंटचे सर्व पदाधिकारी असतील, त्यांनी सर्व नेत्यांनी सुद्धा या यात्रेला तिथं पाठिंबा दिला पाहिजे, ही विनंती आपल्या सर्वांना करतो. आणि जाता जाता तुम्हाला एवढंच सांगतो, पेपरमध्ये जेव्हा एखादी बातमी येते ती बातमी समजून घेणं फार महत्वाचं आहे. बीड भागामध्ये महादेव मुंडेचा मर्डर झाला. महादेव मुंडे कुठल्या समाजाचा? ओबीसी समाजाचा. त्याची पत्नी ज्ञानेश्वरी मुंडे किती वर्ष त्याला न्याय देण्यासाठी ते आपला पती 200-300 लोकांच्या समोर एखाद्या दगडाली ठेचल्यासारखं त्याला तिथं मारलं गेलं. आणि ती आपली बाई त्या महादेव मुंडेची बायको अनेक दिवस तिथं प्रयत्न करत, 18 महिने प्रयत्न तिथं करत आहे, पण साधे पोलीस त्यांना भेटत नाही. का नाही मिळाला हिला न्याय? का महादेव मुंडेला न्याय मिळाला नाही? आणि मग लोकांनी हा मुद्दा तिथं हातात घेतला. मग कुठेतरी मुख्यमंत्री साहेबांना 18 महिन्यानंतर जाग आली, त्यांनी त्या ठिकाणी बोलवलं, त्यानंतर कारवाईला सुरुवात झाली. का महादेव मुंडे हा ओबीसी नव्हता? महादेव मुंडे हा हिंदू नव्हता? संतोष देशमुखच्या बाबतीत सुद्धा तुम्हाला न्याय देता आला नाही. तिथं असणाऱ्या सामान्य लोकांनी मुद्दा हातात घेतला.
लाखो लोक एकत्रित आलं, मग त्यानंतर तुम्ही तिथं कारवाई करता का? संतोष देशमुख हा हिंदू नव्हता? त्याला न्याय तिथं आपल्याला द्यायचं नाही? मग हे सगळे जे विषय बारकाईने तुम्ही सर्वांनी लक्षात घ्या, कारण का ह्यांना काय करायचंय? त्यांना फक्त राजकारण करायचं, सत्तेत यायचं, सत्तेत आल्यानंतर विसरून जायचंय लोकांना. माता भगिनी इथं उपस्थित आहेत. इथं काय नवीन योजना यांनी आणली होती, लाडकी बहीण योजना. 24 लाख महिलांचं नाव आतापर्यंत कापलं गेले, कापलं गेले. फक्त स्थानिक स्वराज्य संस्थेची वाट ते बघणार आहेत आणि स्थानिक स्वराज्य संस्थेचं इलेक्शन संपलं तर कदाचित ही योजना जी लाडकी बहीण योजना आहे ही बंद केली जाणार आहे. तर मग एका बाजूला भ्रष्टाचार चालू आहे आणि दुसऱ्या बाजूला आमच्या लाडक्या बहिणी, आमचे शेतकरी, कष्टकरी, युवा, विद्यार्थी हे न्याय मागण्यासाठी त्या ठिकाणी प्रयत्न करत आहेत. त्यामुळे हे जे काही सरकार आहे त्यांची रणनीती ही आपण सर्वांनी समजून घ्या. त्यामुळे आपल्या पार्टीचा जो डीएनए आहे, मला असं वाटतं की आपल्या पार्टीचा डीएनए हा समतेचा आहे, एकतेचा आहे आणि बंधुभावाचा आहे आणि तीच भूमिका आणि तोच डीएनए, तोच विचार हा आपल्या सर्वांना जपायचा आहे. जाता जाता शेवट फक्त आपल्या सर्वांना एवढंच सांगतो, हे काय करतात, जेव्हा इलेक्शन असतं तेव्हा घोषणा करतात. शेतकऱ्याची घोषणा केली होती, आम्ही शेतकऱ्याची कर्जमाफी करू, केली होती का नव्हती? झाली का कर्जमाफी? 31,000 कोटी शेतकऱ्याचे थकलेत. ते कोणाकोणाचे थकलेत? सर्व समाजाचे थकलेत का नाही थकले? हिंदू मुस्लिमांचे थकलेत का नाही थकले? म्हणजे शेतकऱ्याचे थकलेत. 31,000 कोटी आमच्या शेतकऱ्याचे थकलेत. आम्हाला बँका उभ्या करत नाही, आमच्याकडे पैसा नाही, आम्हाला व्याजावर पैसा घ्यावा लागतो, तिथं सुद्धा आम्हाला पैसा मिळत नाही, तर आम्ही शेती कशी करणार? मग तुम्ही शब्द दिला होता, आता तुम्ही म्हणताय की बघू, आम्ही थोडा वेळ बघतो, थांबतो, करतो. म्हणजे कधीपर्यंत? 29 पर्यंत हे कर्जमाफी करणार नाही. पण 29 पर्यंत दिवसाला 8 शेतकरी जर आत्महत्या करत असतील तर 12,000 शेतकऱ्यांनी तोपर्यंत आत्महत्या केली असेल तर त्याला कोण जबाबदार असेल? तर देवेंद्र फडणवीस साहेब आणि त्यांचं सरकार जबाबदार असेल. या ठिकाणी आम्ही सर्वजण सांगतो. आमच्या लाडक्या बहिणींचे 1500 2100 रुपये तुम्ही करणार होता, ते तुम्ही तिथं करणार नाही. आम्हाला नोकऱ्या देणार होता, त्या तुम्ही तिथं केल्या नाही. तसंच ओबीसी समाजासाठी प्री मॅट्रिक स्कॉलरशिप, 5 लाख ओबीसी समाजाचे विद्यार्थी या स्कॉलरशिपवर अवलंबून आहेत, पण 2021 पासून त्या मुलांना स्कॉलरशिप दिली गेली नाही. पोस्ट मॅट्रिक स्कॉलरशिप ओबीसी मुला मुलींसाठी 60,000 मुलं आणि मुली याच्यावर अवलंबून आहे, अजूनपर्यंत त्यांना त्या ठिकाणी पैसे मिळाले नाही आणि पैसे दिले नाही म्हणून संस्था त्या मुलांना डॉक्युमेंट देत नाही आणि डॉक्युमेंट न दिल्यामुळे त्यांचा पुढचा जो शिक्षणाचा प्रवास आहे त्या ठिकाणी तिथं थांबला. ओबीसी वसतिगृहाबद्दल सांगितलं, 52 वसतिगृह उभे केलेत, चालू केलेत, पण त्याला अजून सुविधा त्या ठिकाणी दिल्या गेल्या नाही. 5 महिने झाले, या गरीब ओबीसी मुला मुलींना अजून भोजन सुद्धा दिलं गेलं नाही. भोजनाला जो पैसा तिथं दिला जातो तो अजूनपर्यंत त्यांनी दिला नाही. महाज्योती निधी जो तिथं सुरू केला होता त्याच्यामध्ये गेल्या वेळेस 90 कोटी रुपये कमी केले, आता 150 ते 200 कोटी रुपये कमी केले. लाखो मुलं मुली त्याच्यावर अवलंबून आहेत. परदेशी शिक्षण वृत्ती मिळाली नाही. महामंडळ तर अनेक चालू केले, ओबीसी महामंडळ सुरू केलं आणि किती रुपये देतात तर 40 ते 50 कोटी. म्हणजे जर तुम्हाला 10 किलोमीटरचा रस्ता आज जर करायचा असेल तर त्याला 40 कोटी रुपये लागतात. मी तुम्हा सर्वांना विचारतो, ओबीसी समाजाच्या सर्व बंधू भगिनींना मी विचारतो, जर ओबीसी महामंडळ सुरू केलं असेल तर त्याला 50 कोटीमध्ये निधी देऊन होणार आहे का? होणार आहे का? अहो, हजारो कोटी रुपये निधी तिथं द्यावा लागेल आणि आमच्या ओबीसी मुला मुलींना तिथं संधी तुम्हाला त्या ठिकाणी द्यावा लागेल. निवडणुकीच्या आधी मोठ्या प्रमाणात महामंडळ सुरू केली, सर्व समाजाची महामंडळ सुरू केली, त्याला 1 रुपया सुद्धा निधी तिथं दिला गेला नाही. त्याच्याच बरोबर जाताना फक्त 2 मुद्दे सांगतो. राजे यशवंतराव होळकर विद्यार्थी योजना, 10,000 धनगर समाजाच्या लहान मुलं मुली हे इंग्लिश मीडियमच्या शाळेमध्ये जातात, त्यामुळे त्यांना स्कॉलरशिप ही सरकारकडनं दिली जाते. पण ह्या ज्या संस्था आहेत ज्याला ही योजना मंजूर झाली, ह्या संस्था कोणाच्या आहेत? तर आज सत्तेत असणाऱ्या लोकांच्या या संस्था आहेत. आणि ह्या संस्था मालक काय करतात तर मुलांचा आकडा 100चा दाखवतात, पण तिथं त्या हॉस्टेलमध्ये मुलं किती असतात तर 10 असतील. तर आज सत्तेतले लोक या धनगर समाजाच्या मुला मुलींच्या स्कॉलरशिप 90 लोक मुलांची स्कॉलरशिप पैसा खातायत, करप्शन करतायत आणि 90 मुलांची स्कॉलरशिप ही घरी घेतायत. म्हणजे 90% पैसा धनगर समाजाच्या मुला मुलींच्या शिक्षणासाठी जो होता तो त्या ठिकाणी कुठेतरी दुसरीकडे नेला जातोय, नाही तर घरी नेला जातोय. त्याच्याच बरोबर 1000 कोटी रुपये हे धनगर समाजासाठी दिले जाणार होते, त्यातला एक सुद्धा निधी तिथं आला नाही. त्यामुळे कृपा करून आपल्या सर्वांना विनंती करतो, आपल्या परिवारासाठी काय महत्वाचं आहे, आपल्या महाराष्ट्राच्या भवितव्यासाठी काय महत्वाचं आहे, शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार काय आणि ती जपण्याची आज जरूरत काय, ही मात्र या ठिकाणी जाण आपण सर्वांनी ठेवावी. आपण मोठ्या संख्येने इथं आलात, पाऊस असून आणि सण असून सुद्धा, आज राखी पौर्णिमा असून सुद्धा तुम्ही वेळात वेळ काढून एवढ्या मोठ्या संख्येने आलात, त्यासाठी मी मनापासून आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. त्याच्याच बरोबर आज आदिवासी दिन, आदिवासी.